नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तुम्ही कसे आहात सर्व? आजचा नवीन दिवस आणि नवीन सुरुवात. मस्त हवा सुटले पाठीमागे आणि लाईट गेले मेन म्हणजे. तर परत तिकडे पाठीमागे देवाची भांडी धुतोय. नाश्ता वगैरे झाला आहे, आता जेवण करायचं आहे. तर आमच्या शेजारच्या आजीने आम्हाला कोंबडीची, गावठी कोंबडीची अंडी दिली, चार दिली. प्रीतला खूप आवडतात है ना प्रीत?
हो, मला खूप आवडतं.
ते जास्त प्रोटीन असतं <laughs> खायला.
गावठी कोंबडी पण आवडते.
तर ती अंडी त्याला मी काहीतरी करेन, उकडून किंवा फ्राय वगैरे करून देईन. तर चला, काय करतोयस?
दिवाबत्ती करतोय आणि भांडी धुतली.
हम्म हां
आवाज येतोय मला? सगळी भांडी धुतली, आता लावतो व्यवस्थित आणि मग दिवा लावतो.
हम्म
झालं.
<laughs>
सकाळची पूजा. तुझं काय चाललंय?
माझं डेटा मुव्हिंग चाललंय लॅपटॉपमध्ये.
ओके.
लाईट गेले
लाईट गेलेली आहे ती तर आली नाही.
तर डेटा मूव्ह करते मी. तर आता मी आले जेवण बनवायला. तर आज जेवायला बनवणार आहे सुकटीचं कालवण. शेकटाची शेंग टाकले, बटाट आहे, आंबा पण टाकणार आहे आणि कांदा. प्रीतला असा कालवणातला कांदा आवडतो. आणि एका साईडला मी भात ठेवलाय. कालवणाची तयारी करते. तेल टाकतोय, मस्त लसूण तेलावर टाकलंय. त्याच्यानंतर कांदा मस्त परतून घ्यायचा. आणि आमच्या आग्रांकडे आठवड्यातून दोनदा तरी सुकटीचं कालवण होतच, त्याशिवाय जमतच नाही. काय नसेल ना जेवायला तेव्हा सुकटीचं कालवण लागतं आम्हाला. तर आता तेच सुकटीचंच कालवण करते. आंबा वगैरे आणलेला आहे घरी, शेकटाची शेंग पण होती. मस्त झटपट होणारा कालवण आहे. भात केला आणि कालवण की जेवण रेडी. तुम्हाला जेव्हा घरी प्रश्न पडतो की जेवायला काय बनवायचं, तेव्हा तुम्ही काय असं बनवता मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ए प्रीत, कचरावाला
हा, काय टाकायचंय कचरा?
टाकाय. प्रीत, काय करतोस?
हा, पेंटिंग करतोय. पेंटिंग बाकी आहे ना.
हम्म अर्ध थोडासा तुझा पॅच मारायचा राहिला होता.
हा, एक हात झाला, दुसरा हात मारतोय आता. तू पण आहे मला मदत कर जरा.
हम्म हा, ते एवढ्या लांब माझा थोडीच हात पोचणार आहे, असा हात दुखेल. तसं घराला किती वर्ष झाले आपल्या?
मला आता तिसऱ्या वर्षी पूर्ण होणार.
तिसरा वर्ष होईल ना?
वीसला झाला होता ना, एकवीसला झालेला.
वीस एकवीस एकवीसला झाला दुसरा वर्ष.
बावीस तेवीस चोवीस तिसरा चालू आहे.
तिसरा वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष पूर्ण.
एवढ्या काय हे नाही, नवीनच घर आहे. पण आम्हाला कलर लावायला आवडतं, नवीन नवीन असे कलर ट्राय करायला.
मेन म्हणजे प्रीतला आवडतं काही ना काही काम करायला, आणि नवीन घराची कामं काय संपणार नाही. इकडे हा कलर मारला आहे, तिकडे तो पॅच मारला आहे, काय ना काय चालूच आहे. मस्त पहिले कालवणाला पहिले वाफून घेतलंय मी हळदीवर, पाणी सुटेल आणि मग वरचं पाणी टाकू त्याच्यात. हळदीवर असं वाफून घेतली ना की कालवणाला मस्त टेस्ट लागते.
त्यांना पण विचारा, तुम्ही काय बनवलं जेवायला?
हा विचारलं मी. अजून थोडं शिजून देते, मग त्याच्यावर मसाला टाकेन. आणि ही आमच्याकडे रोज येते, खाऊ पाहिजे तिला असतो नेहमी. प्रीतला आवडतात. बघते ती शेजाऱ्यांची आहे ती, पण ती लोक नाही येत म्हणून ती इकडे येते खाऊ खायला. मस्त हवा सुटले पण पाऊस काय पडला नाही, थोडासा पडून गेले रिमझिम. हिरवं हिरवं करून गेले मस्त, ढग आलेत बघू शकताय वरती, मस्त हिरवगार झालंय. मी तर बसले जरा पाठीमागे, मस्त कालवण ठेवलंय गॅसवर, मग माझं काम करेन व्हिडिओचं. इथे मस्त हवा लागते. तर आमचं घर नवीनच आहे, त्यामुळं घराची खूप सारी कामं अजून बाकी आहेत. kitchen चं अजून काम नाही केलंय आम्ही, खूप काही कामं बाकी आहेत, समोर वगैरे करायचं आहे. तर हळूहळू कामं होतील. kitchen चं बघूया, ट्रॉल्या वगैरे बनवायच्या आहेत मला, बट कशा बनवायचं काय अजून डोक्यात काय विचार नाही केला मी, म्हणून सगळं आमच्याकडे नवीन नवीन आहे घराचं. प्रीत पेंटिंग करतो इकडे. आता पाऊस पण सुरू झाला, दिवाळीमध्ये वगैरे करू घराचं सगळं काम. आणि इकडे आंबा कापून ठेवलाय. हा आंबा ना गोड आहे, मस्त आंबट अजिबात नाही आहे. कालवणात टाकायचा पण एवढा नाही टाकणार, अर्धा खायला ठेवलाय. आणि इकडे मी मसाला टाकला कालवणामध्ये, मस्त कलर आलाय कालवणाला, वास पण मस्त सुटला. अजून वाफेवर ठेवते, शिजवते. आणि हा मी आंबा खाते. आंबा कापला की दोन तीन फोडी तरी तोंडामध्ये जातातच पटकन. आणि हा आंबा तर गोड आहे एकदम, मस्त लागतो. प्रीतला पण देते मी. बटाट शिजल्यानंतर मी आंबा टाकते. आंबा देऊ का खायला? तोंडात टाकू? हा बघ गोड आहे. या जेवायला.
Thank you.
काम करून दमली कलर लावून माणसं.
काम करून दमलो नाही दमलो, अजून भरपूर काम बाकी आहे.
सुकटीचं <laughs> सुकटीचं कालवण आहे, अंड त्याला दिलंय, गावठी अंड आजीने दिलं तर त्याला आवडतं.
गावठी अंडा.
आणि कालवण बघ कसं झालंय, मीठ वगैरे.
Thank you. छान झाले.
लगेच खायच्या अगोदर ठरलेली वाक्य.
छानच असतं, तुझ्या हातचं छानच असतं.
<laughs> आणि ऑफकोर्स आवडीचा पांढरा कांदा.
परफेक्ट परफेक्ट एकदम.
ओके, thank you thank you मंडळ आभारी आहे.
जेवायला या.
हा.
तर या चिवडा खायला, Lakshmi Narayan mix farsan, famous taste from Pune since nineteen forty five. खाऊया आपण. प्रीतचा आवडता फरसान आहे हा. एक किलो आहे ना?
अर्धा किलो बघ किती पाकिट आहे.
अर्धा किलो आहे. मस्त आहे पण. हम्म.
अर्धा किलो पाचशे ग्रॅम.
ओके, तर या.
डी मार्टला मिळेल, रिलायन्स मार्टला पण मिळेल.
हम्म हम्म एकावर एक फ्री.
एकावर एक फ्री. एक घेतला तरी चालतो.
तर गुळाचा चहा आहे. पहिले गूळ टाकून घेतलंय, चहा उकाळून घेतलंय, मस्त उकळून घेतलंय आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करायचं. या चहा प्यायला. तर हे दोन आम्ही घेतलेले आहेत, म्हणजे तोच फरसाण आहे, लक्ष्मीनारायणचाच आहे चिवडा. हा थोडासा वेगळा आहे. वेगळा वाटला का तुला थोडा? मला हलकासा वेगळा आहे थोडासा, आणि हा थोडा मसालावाला आहे, म्हणजे तो हळदीवरचा आहे मला असं वाटतंय.
थोडा वेगळा आहे, थोडी टेस्ट वेगळी आहे. हम्म.
तर हे प्रीतला खूप जास्त आवडत फरसाण खायला, मस्त कुरकुरीत आहेत. तर आम्ही डीमार्टवरून हे दोन घेतले पॅकेट्स खायला, चहासोबत असं काहीतरी मंचिंग करण्यासाठी. तर मस्त आहे. त्याला मी डब्यात पण भरून देते प्रीतला कधी कधी. तर हे दोन्ही फोडलेत आम्ही. हा अगोदर खाला होता, पण हा नवीन आलाय वाटतं त्यांचा, की आम्ही घेतला नवीन माहित नाही मला. हा ट्राय केला तर हा थोडा हळदीवरचा आणि थोडा मसाला तिखट आहे थोडासा हा, बस. बाकी मस्त आहे टेस्ट. बाकी दुकानामध्ये आपल्याला किती पन्नास रुपयाला पाव किलो मिळतो ना, पन्नास रुपयाला पाव किलो मिळतो, पण हा किती ऐंशी रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये अर्धा किलो आहे, पण चांगला आहे.
पाव किलो मिळतो. <clears throat> सत्तर रुपये अर्धा किलो. हम्म.
चला या चहा प्यायला, चहाची वेळ झाली.
शेट आले बाजारातून.
तुझीच वाट बघत कधीच येतोयस.
शेठ बाजारातून आले.
हो माय गॉड, द्या खाऊ का?
खाऊ आणून घे.
अच्छा, हे खाऊ आणलं का?
खाऊ
आणि हे
हे पण खाऊच आहे, हे छोटे खाऊ.
हो क्रीम रोल, thank you आणल्याबद्दल मंडळ आभारी आहे तुमचा.
बाकी हे पाहिजे
<laughs> ते अंडी आहे.
एक जण. आणि काय छत्री आणली बस.
छत्री पण आणलीस?
हम्म.
थांब. माय गॉड, छानच कलर आहे.
लक्ष्मी ब्रँड.
लक्ष्मी ब्रँड
लक्ष्मी ब्रँड आपला नेहमीचा टिकाऊ, दोन वर्ष तरी मस्त चालते.
मस्त आहे कलर पण. प्रीतने माझ्या आवडीचा कलर आणला आणि हे डिझाईन मेन म्हणजे मला आवडली.
हो,
हो चला, पाऊस कधी पडणार आहे? मस्त आहे ना
मस्त.
कलरच छान आहे तिचा, डिझाईन आवडली मला त्याच्यावरची.
हम्म.
Thank you आणल्याबद्दल.
ओके.
उद्घाटन कधी करायचं? पाऊस कधी पडेल?
पाऊस आल्यावर.
<laughs> नवरा बाजारात गेलाय म्हणजे वडापाव, पॅटीस, समोसा घरी यायलाच पाहिजे. जसं त्याला सांगितलेलं येताना समोसा किंवा पॅटीस काहीतरी घेऊन ये. तर समोसा आणलाय गरमागरम, पण ठीक आहे, गरम आहे, छान आहे.
समोसे मिळाले, पॅटीस नव्हते.
तर या खायला तुम्ही पण. नवरा बाहेर गेला की त्याला काय सांगता खाऊ आणायला, मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. तर या खायला. पण आता वाजले साडेसात, मला जेवण पण करता यायचं परत आणि जेवायचं पण आहे परत तुला, त्यामुळं हे पटकन खावं लागेल आपल्याला. तर या,
ओके, चला सुरुवात करा.
मदत करताय मला.
मदत जेवायला मदत करणं अंडी सोडायला पाहिजे ना.
<laughs> प्रीत मला अंड सोलून देते आणि ओट्यावर खूप सारा पसारा आहे माझा. इकडे अंड्यासाठी ग्रेव्ही रेडी होते, अंडा स्लाइस बनवणार आहे आज, तर मस्त ग्रेव्ही होते, कलर मस्त आला. आणि इकडे प्रीतला नाईटला जायचे, त्यामुळे याला मोड आलेली काय होतं त्याला प्रीत, मटकी देते.
मटकी.
डब्याला मीठ टाकून मस्त त्याला शिजत ठेवले मी. तर डिनरची तयारी चालू आहे.
पाणी पेट्रोलच्या बाटली.
तर असा सुद्धा स्कॅम होऊ शकतो. हे
पेट्रोलमध्ये टाकीतनं प पेट्रोल काढलं आहे, त्याच्यामध्ये पाणी निघालं एवढं.
हम्म खाली दिसतोय पूर्ण.
तर मी पेट्रोल टाक.
तर परत तो टाकतो त्याच्यामध्ये. गाडी स्टार्ट का नाही होते, म्हणजे मध्येच बंद पडते ना. तर पेट्रोल में हे पाणी. तर हा आहे प्रीतचा नाईट शिफ्टचा डबा. मटकी दिले, मोड आलेली मटकी आहे, उकडलंय तिला. आणि हा दुसऱ्यामध्ये मंचिंगसाठी असा चिवडा आणि जो क्रीम रोल दिलाय तो, पण त्याला अर्धाच हवा, जास्त गोड आहे तो म्हणून अर्धा दिलाय. तर हा झाला प्रीतचा डबा. चलो बाय बाय.
चला मंडळी, नाईट शिफ्ट आहे आज पण.
हम्म back to work.
तर back to work, night shift आली करतो. बाकी झोपा, काळजी घ्या, मस्त आराम करा.
हम्म सावकाश जा, लवकर ये.
Bye bye.
Bye.